सध्या स्थितीमध्ये जे काही आंबे बहारचे जे शेतकरी आहेत, जे सध्या आता फ्लावरिंग स्टेज आहे किंवा सेटिंग स्टेजमध्ये आहेत, अशा शेतकऱ्यांमध्ये सततचा प्रश्न निर्माण आहे झालेला आहे की चिकटा आणि मावा यासाठी काय करावे, चिकटा आणि मावा यासाठी काय करावे. तर चिकटा मावा ज्यावेळेस च माव्याचं प्रमाण आपल्या झाडावर वाढतं त्यावेळेस जे आहे त्याची संख्या वाढते आणि त्याच्यानंतर त्याची जी काही क्रिया आहे किंवा त्याच्या जे त्याचे जे काही वेस्टेज मटेरियल आहे त्याने तिथे सोडल्याच्या नंतर तिथे जे आहे असं चिकट चिकट जे आहे ना तो एरिया जो आहे हा तयार होतो. त्यासोबतच त्याच्यावर मग बाकीचे जे आहेत ते चिकट झाल्यानंतर त्याच्यावर काळ्या रंगाचे जे आहे हे फंगस तयार होतं मित्रांनो. तर मित्रांनो याला कंट्रोल लवकरात लवकर आपण केलं पाहिजे, नाहीतर हे जे आहे आपल्याला जे आहे हे डाळिंब शेतीला थोडंसं घातक ठरू शकतं. तर त्याला कशा पद्धतीनं आपल्याला कंट्रोल करता येईल त्याबद्दल आपण आज थोडीशी चर्चा करूया. तत्पूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला जे आहे सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनचं बटन दाबून ऑल वर जे आहे क्लिक करण्यासाठी जे आहे हे विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जे आहे विषय जो घेतलेला आहे तो चिकटा आणि मावा यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे की ज्यामुळे आपले जो चिकटा आणि मावा आहे हा कमी प्रमाणात राहील आणि अजून तो वाढणार नाही आणि त्याला कंट्रोल कसं केलं पाहिजे ते आपण या व्हिडिओमध्ये जे आहे बघणार आहोत. तर मित्रांनो याला सुरुवातीला म्हणजे जे काय आपल्या प्लॉटमध्ये कोवळी फूट आहे, ही कोवळी फूट जी आहे ही हा शक्यतो जी नवीन जी नवती निघते किंवा आपण त्याला शेंडा म्हणतो, जो शेंडा निघतो, जी कवळी फूट निघते त्या फुटीवरच हा जास्त असतो. अगोदर फुटीवर येतो आणि नंतर मग जो काय हा कळीवरती जातो आणि नंतर त्या पाल्यावर जे आहे तो जे आहे चिकट चिकट जे आहे स द्रावण स स्रावतो आणि त्यानंतर तिथे चिकटा तयार होतो. आणि जो चिकटा तयार झाल्याच्यानंतर मित्रांनो जी काय आहे प्रकाश संश्लेषण क्रिया जी आहे ही ठप्प होते आणि प्रकाश संश्लेषण क्रिया ही पन्नास टक्क्याने कमी होऊन जाते आणि तिथे झाडामध्ये जे आहे अन्ननिर्मितीची क्रिया ही थांबल्या जाते आणि अन्ननिर्मिती क्रिया थांबली का पुन्हा आपल्याला फ्लावरिंगला वगैरे ज्या आहेत ह्या अडचणी ज्या आहेत ह्या निर्माण होतात. तर सर्वप्रथम आपण इथं काळजी काय घ्यायची आहे का लवकरात लवकर जी कोळी फूट आहे ही काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता ज्यांना नुसता शेंड्याच पळतोय आणि ज्यांना शेंड्यावर कळी काढायची आहे अशाने ती काही काढायची नाही. अशा शेतकऱ्यांनी कळी जर प्रमाण खूपच कमी असेल आणि ते जर चिकटायसारखी नसेल तर एक चांगले हेवीतले कीटकनाशक घेऊन त्या माव्याचा तुम्ही खात्मा करू शकता, एक घेऊ शकता, हमला घेऊ शकता.
कराटे वगैरे घेऊ शकता, डिसीज हंड्रेड घेऊन त्याचा खात्मा करू शकता. जर प्लॉटमध्ये अजिबातच कळी नाही, नुसता शूटच आहे अशा शेतकऱ्यांनी, ज्यांच्याकडे काही प्रमाणात कळी आहे अशा शेतकऱ्यांनी हे कीटकनाशक काय घ्यायचे नाही आहेत आणि त्यांना श ती क ती कळी पण धरायची आहे आणि शूट राखून शूटवरही स्टॉपिंग देऊन मॅच्युअर करून कळी काढायची आहे. अशा शेतकऱ्यांनी थोडंसं कीटकनाशकाला विचार करून घ्यायचे आहे. जे मधमाशीला सेफ आहेत तेच कीटकनाशक जे आहेत हे वापरायचे आहेत. तर सर्वप्रथम ज्यांच्याकडे कळी भरपूर आहे आणि शूट आहे अशा शेतकऱ्यांनी जे आहे हा कोवळा सूट आहे हा ठेवायचा नाही, हा रापरप काढून घेण्याचं काम चालू ठेवायचं आहे. थोडा थोडा झाला की लगेच काढण्याचं काम चालू करायचं आहे, कारण त्याला जे आहे वातावरण सध्या अनुकूल आहे. रात्री थंडी आणि पाठ जे आहे टेम्परेचर हे अशा वातावरणात माव्याचा आणि थ्रिपचा अटॅक हा जास्त होतो. तर त्याला कंट्रोल करण्यासाठी आपण काय करायचं आहे ते आपण बघूया. तर याच्यामध्ये मित्रांनो आता आपण जे काही स्प्रे सांगणार आहोत यांनी फक्त तुमचा थ्रिप्स आणि मावा हे कमी होणार आहे, पण जो काय तुमच्या झाडावर जो चिकटा आलेला आहे हा चिकटा जाणार नाही आणि हा चिकटा जाण्यास जाण्यासाठी मार्केटमध्ये कुठलंही औषध नाही. जो चिकटा आहे तो चिकटा राहणारच, फक्त कालांतराने थोडासा तो ड्राय होऊन होऊन तो कमी होऊन जाणार. ज्यावेळेस त्याच्यावर फंगस तयार होईल किंवा आपल्या प्लॉटमधले किंवा जे काही धुळं आहे धूळ त्याच्यावर बसून बसून ते ड्राय होऊन जाईल, त्याच टायमाला तो ऑटोमॅटिक जो आहे हा कमी होऊन जाणार आहे. त्याला क्लीन करण्यासाठी काही जे आहे औषध नाही, त्याला तुम्ही धुवून काढू शकता. मायक्रोशीट पाण्यामध्ये टाकून जास्त पाणी वापरून जे आहे तुम्ही तो प्लॉ चांगल्यापैकी जास्त प्रमाण असेल तर त्याला जे आहे अगदी खाली पाणी गळूस्तोवर जे आहे ते तो एरिया धुवू धुवू घ्यायचा आहे. पण तुमच्याकडे जर मादी कळी जर ओपन असेल तर तुम्हाला ते धुता येणार नाही. जर तुम्ही ते धुतलं तर त्या मादी कळीमध्ये जर पाणी गेलं तर ती सेटिंग होणार नाही, ती ड्रॉपिंग होणार आहे. कारण तिथले जे काही परागकण आहेत, जे पोलन टुपशी जे काही परागकण आहेत हे निष्क्रिय होऊन जाणार आहेत भिजल्यामुळे आणि मग ती जी कळी आहे ही ड्रॉपिंग होईल. तर अशा शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे का कळी जर ओपन असेल तर प्लॉट धुवायच्या नादी लागायचं नाही, अख्खी कळी जी आहे ही ड्रॉप होऊन जाईल. ज्यांची कळी ओपन होण्यासाठी वेळ आहे अशा शेतकऱ्यांनी धुतलं तरी चालेल, पण धुतानी त्यात मायक्रोशीट जे आहे हे टाकून धुवायचं आहे. कारण मायक्रोशीटमध्ये थोडंसं टाकल्याच्यानंतर ते बघा असं फेसाळ्यासारखं होतं. जर त्या पद्धतीनं जर ते पडलं तर शंभर टक्के जाणार नाही, पण पन्नास टक्केपर्यंत ते आहे तो जो काही चिकटा आहे हा कमी होऊन जाईल. अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला नियोजन करायचं आहे, थोडीशी काळजी घ्यायची आहे. नाहीतर काय धुवायला म्हटलं तर सगळेच धुवायला चालू करतील, तर तसं काय करू नका, कळी अख्खी ड्रॉपिंग होऊन जाईल. तर आपण स्प्रे कुठले घेतले पाहिजे, तर याच्यामध्ये आहे तुम्हाला एक चांगलं बेस्ट प्रोडक्ट मधमाशीसाठी सेफ आहेत, पण रात्री घेतल्याच्या तरच सेफ आहेत, दिवसा घेतले तर हानिकारक आहेत. या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललेलो आहे की कुठलाही कीटकनाशक मधमाशीला हे जे आहे हे सेफ नसतं, फक्त रात्री घेतल्यामुळे सकाळी मधमाशीसाठी ते सेफ राहतं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे लान्सर गोल्ड. लान्सर गोल्ड आहे जे याच्यामध्ये असा ॲसिफेट जे आहे ते येतं. त्यासोबत तुम्हाला त्याच्यामध्ये इमिडा क्लोप्रि क्लोप्रिड येतं, ज्यामुळे तुमचं जेव्हा हा मावा आणि थ्रिप्स कंट्रोल होण्यासाठी तुम्हाला चांगल्यापैकी मदत होते. मित्रांनो, हे जे काही स्प्रे घ्यायचे असतात तर एकच स्प्रे हा कंटिन्युअस रिपीट करायचा नाही. साधारण आपण लिस्ट जर चार किंवा पाच स्प्रे ठेवले असतील तर एक एक स्प्रे स्प्रेला एक एक घ्यायचा आहे आणि नंतर मग जो एक नंबरला घेतलेला आहे तो घ्यायचा आहे, किंवा त्याच्या तो कमी झाल्याच्या नंतर मग जे काही आपण जे स्ट्रॉंगमधले जे फवारणी सांगितलेले आहेत, जसं की ग्राशी आहे, शिमुडीस आहे, बेनहेवी आहे, असे तुम्ही जे आहे ते प्लॉटच्या कंडिशननुसार तुम्ही त्यानंतर थ्रिप्स कंट्रोल करण्यासाठी घेऊ शकता. पण ह्या फवारणीमध्ये तुमचा थ्रिप्सही कंट्रोल होणार आहे, त्यासोबतच तुमचा मावाही कंट्रोल होणार आहे, ज्यामुळे जे तुमचं चिकट्याचं जे प्रमाण आहे हे कमी होण्यासाठी सुरुवात होणार आहे किंवा तो कंट्रोल राहिल्यामुळे चिकटा जो आहे हा येणार नाही. आणि याचं एक वैशिष्ट्य असं आहे लान्सर गोल्ड किंवा त्याच्यामध्ये जो असणारा जो काही टेक्निकल आहे ॲसिफेट नावाचा, तो टेक्निकल जसं आपण पानावर फवारतो, समजा आपण इतर जे औषधं आहेत इकून जर फवारले तर इकूनच राहतात आणि जर मावा मागून बसेला असेल मागच्या बाजूने पाठीमागून तर त्याला काही फरक पडत नाही, कारण औषध इकून पडलेलं आहे इकून पडलेलं नाही, तो जिवंतच राहणार आहे. पण हे एक ॲसिफेट असं औषध आहे, तुम्ही इकून जरी फवारलं तरी ते पानाच्या आतून पाठीमागे जातं. याला ट्रान्स लेमिनार ॲक्शन म्हणतात मित्रांनो, ट्रान्स लेमिनार ॲक्शन. इकून जरी फवारलं तर हे झाडात पालवीत जिरल्याच्या नंतर पालवीच्या जे आहे हे पाठीमागं पण येतं, म्हणजे जेणेकरून इकून जे लपून बसलेला तुमचा जो काही मावा आणि थ्रिप्स आहे तो पण तुम्हाला कंट्रोलमध्ये आणता येतो. त्यामुळे तुम्हाला हे एक बेस्ट प्रोडक्ट आहे लान्सर गोल्ड. किंवा तुम्ही प्लेन जे आहे हा टेक्निकल घेऊ शकता. ॲसिफेट जो आहे तो येतो तुमचा आसाटापमध्ये, टाटाचं जे आसाटाप जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हे प्लेन येतं. जर तुम्ही लान्सर गोल्ड घेतलं तर तुम्हाला दोन ग्रॅम घ्यायचं आहे प्रति लिटर पाण्यासाठी, आणि जर तुम्ही आसाटाप जर घेतलं तर एक ग्राम घ्यायचा आहे प्रति लिटर पाण्यासाठी. तर मग इथं तुमच्या मनात परत प्रश्न येईल का लान्सर गोल्ड हे दोन ग्रामनी आणि आसाटाप हे एकच ग्रामनी का, डायरेक्ट एक ग्रामनी का कमी झालं? तर त्याच्या मागचं कारण ते म्हणजे तुमचं जे हे टेक्निकल जे आहे पर्सेंटेजमध्ये जो आहे हा फरक आहे. लान्सर गोल्डमध्ये ॲसिफेट हे पन्नास टक्के येतं आणि आसाटापमध्ये जे आहे हे पंच्याहत्तर टक्के येतं, त्यामुळे ते प्रमाण जे आपल्याला कमी करायचं आहे.
यानंतर जे आहे आपल्याला पुढचा स्प्रे जो घ्यायचा आहे तो म्हणजे मार्शल. मार्शल जे घ्यायचं आहे आपल्याला दोन एम एल प्रति लिटरसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, तुम्ही याच्यामध्ये जे आहे बुरशीनाशक तुमच्या तुमच्या पद्धतीने जे आहे ते ॲड करून घ्या. तुम्हाला ज्या ज्या टायमाला जे जे बुरशीनाशक वापरायचं आहे तुम्ही ते ॲड करून घ्या. तुम्ही काय बुरशीनाशक सांगत नाही, फक्त कीटकनाशक जे आहे ते आपण घेत आहे इथं. त्यानंतर मार्शल घ्यायचं आहे दोन एम दोन एम एल, यानेही तुमचा थ्रिप्स आणि मावा दोन्हीही कंट्रोलमध्ये राहील. आणि फवारण्या थोड्याशा दाट ठेवायच्या आहे. साधारणतः कीटकनाशक हे चार चार दिवसावर जाऊन द्या, जेणेकरून सेटिंग होऊस पूर्ण होईपर्यंत थ्रिप्स आणि मावा तुम्हाला कंट्रोलमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या घ्यायचं आहे धनप्रीत. धनप्रीतमध्ये धनप्रीत किंवा टाटा माणिक दोन्हीमध्ये टेक्निकल जो आहे हा एकच आहे. हे जे घ्यायचं आहे तुम्हाला झिरो पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम प्रति लिटरसाठी जे आहे तुम्हाला वापरायचं आहे. त्यानंतर तुम्ही स्ट्रॉंगमध्ये जर गेले तर जे आहे आता जे काही शेतकरी आहेत ज्यांना सध्या अजून मा माशीची आवश्यकता नाही अशा शेतकऱ्यांनी ते एक सोलोमन सुद्धा घेऊ शकता. सोलोमन ही थ्रिप्स आणि मावा माव्यासाठी चांगला रिझल्टेबल आहे तुमचं सोलोमन. तर सोलोमन वापरत असताना फक्त एक काळजी घ्यायची आहे, जर तुमचा प्लॉट सेटिंगमध्ये असेल आणि माशी जर फिरत असेल तर सोलोमन तुम्ही इथं टाळायचं आहे. सोलोमन जे आहे हे घ्यायचं नाही. आणि माशी ची गरजसुद्धा अजून तुम्हाला नाही, जी काही तुमची कळी आहे ही अजून उमललेली नाही, उमलायला हिला वेळ आहे चार आठ दहा दिवस, तर तुम्ही सोलोमन इथं घेऊ शकता. त्यानंतर नीम ऑइल जे आहे हे दहा हजार पी पी एम किंवा पंधरा हजार पी पी एमचं तुम्हाला घ्यायचं आहे. सोलोमन जे घ्यायचं आहे एक एम एल प्रति लिटरसाठी आणि नीम ऑइल जे घ्यायचं आहे तुम्हाला सव्वा एम एल प्रति लिटर पाण्यासाठी. दहा हजार पी पी एम किंवा पंधरा हजार पी पी एम, तीन हजार पी पी एम, दोन हजार पी पी एम काही होणार नाही थ्रिप्स माव्याला, विनाकारण त्याला खर्च करू नका. दोन तीनशे चार पाचशे रुपये वाढाव जाऊन द्या. आणि जे आहे तुम्ही नीम ऑइल जे आहे हे दहा हजार पी पी एम किंवा पंधरा हजार पी पी एमचं वापरा. आणि ज्यावेळेस दहा हजार पी पी एम किंवा पंधरा हजार पी पी एमचं नीम ऑइल वापरणार आहात तर हँड ग्लोव्ज वापरा, तोंडाला चांगलं मास्क वापरा किंवा तोंड चांगलं बांधा, कारण दहा हजार पी पी एम पंधरा हजार P P M neem oil हे इतके कडू आहेत का तुम्हाला दोन दिवस जेवणसुद्धा करू देणार नाही ह्या हाताने, का एवढे कडू आहेत. तुम्ही एक घास घेतला तरी तुम्हाला कडू लागणार, पाणी प्यायला गेलं तरी कडू लागणार. तुम्हाला जर तंबाखूचं व्यसन असेल आणि तुम्ही तंबाखू खात असाल तर तो विडा जर तुम्ही मळून खाल्ला तरी तुम्हाला तो इतका कडू लागणार का तोंडसुद्धा दूर देणार नाही. आणि जेवण करताना सुद्धा हे तुमचा घसा हे पूर्णपणे कडू होऊन जाईल. त्यामुळे तेवढी एक तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर जे काही कीटकनाशक आपल्याला जे सेटिंगमध्ये किंवा सेटिंग काळामध्ये चिकटा किंवा मावा, चिकटा म्हणता येणार नाही पण मावा कमी करण्यासाठी मावा कंट्रोलमध्ये ठेवला, चिकटा ऑटोमॅटिक कंट्रोलमध्ये जाणार आहे. चिकट्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी काही करायची गरज नाही. मावा वाढला, चिकटा हा ऑटोमॅटिक जो आहे हा वाढणार आहे. कारण सम शेतकऱ्यांची सध्याची बरीचशी समस्या आहे काय, चिकटा खूप वाढत आहे, चिकटा खूप वाढत आहे, तर मावा कंट्रोल करा, चिकटा ऑटोमॅटिक कंट्रोल जो आहे हा कंट्रोलमध्ये जो आहे तो येणार आहे. तर जी काही माहिती आवश्यक होती मावा कंट्रोल करण्यासाठी, कारण मित्रांनो मावा कंट्रोल करण्यासाठी जे भारीतले जे कीटकनाशक आहेत ग्रासियासारखे, शिमोडीसारखे, यांनी म्हणावा असा जो आहे हा मावा कंट्रोलमध्ये येत नाही. ते मावा कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला हे साधे सिंपल आणि स्वस्तातलेच कीटकनाशक जे आहेत हे मावा आणि थ्रिप्स, थ्रिप्स जाऊन द्या, पण मावा जास्त महत्त्वाचा आहे तुम्हाला आजच्या स्टेजला. थ्रिप्स याच्यातूनही जो आहे हा कंट्रोल होणारच आहे, त्यामुळे काय थ्रिप्सचा विषय नाही. यामध्ये तुमचा थ्रिप्स जाणार आहे, तुमचा मावा कमी होणार आहे, तुमची व्हाईट फ्लाय कमी होणार आहे, तुमची जी आळी आहे ही आळी सुद्धा जी आहे ही कमी होणार आहे. त्यामुळे हे ज्या फवारण्या ज्या काय आपण सहा सात फवारण्या निवडल्या होत्या ज्या चिकट्यासाठी होत्या, चिकटा कमी करण्यासाठी, तर त्यासाठी ह्या तुम्ही जर घ्या घेतल्या चार चार दिवसाच्या अंतरावर, जर यासोबत तुम्ही जे आवश्यक आहे ते आवश्यक कीटकनाशक तुम्ही घेऊ शकता, सॉरी बुरशीनाशक घेऊ शकता. यामध्ये सर्वांसोबत कुठलंही बुरशीनाशक कम्फर्टेबल आहे, बुरशीनाशकाला काही अडचण नाही. आलटून पालटून तुम्ही बुरशीनाशक जे आहेत हे त्याच्यामध्ये टाकत जा आणि सेम कंटेंट सेम फवारणी लगेच फॉलो करू नका. किमान मध्ये दुसऱ्या वेगळ्या दोन फवारण्या घ्या आणि नंतर मग पुन्हा तो टेक्निकल तुम्ही रिपीट करू शकता. एकदा लान्सर गोल्ड घेतला, एकदा मार्शल घ्या, धनप्रीत घ्या, पुन्हा लान्सर गोल्ड घेऊ शकता, त्यानंतर नीम ऑइल घ्या, आसाटाप घ्या, नंतर पुन्हा मग मार्शल घेऊ शकता. अशा पद्धतीने जे आहे ते आलटून पलटून जे आहे तुम्हाला जे घ्यायचे आहे. तर मित्रांनो ही जी माहिती आहे तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे, तर ह्या माहितीचा जर तुम्हाला फायदा होत असेल आणि फायदा झाला असेल किंवा तुम्हाला वाटत असेल का ह्या व्हिडिओचा आम्हाला फायदा झाला, तर एक लाईक करायला विसरू नका आणि एक सुंदर कमेंट करायला विसरू नका. सोबत चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच जे आहे तुमच्या जे काही नातेवाईक आहे, जे कोणी मित्र वगैरे आहेत त्यांना जे आहे व्हिडिओ जे आहे हा शेअर करायला विसरू नका. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद.